महिलेने एसटी कर्मचाऱ्याला मारल्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल, या घटनेने खळबळ. सोशल मीडियावर सध्या एक धक्कादायक व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक महिला एसटी कर्मचाऱ्याला सार्वजनिक ठिकाणी मारहाण करताना दिसत आहे. ही घटना नेमके कुठे घडली याची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र व्हिडिओच्या आधारे सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की एका बस आगारामध्ये महिला आणि एसटी कर्मचारी यांच्यात वाद होतो. वादाच्या भरात संबंधित महिला कर्मचाऱ्याला थेट थप्पड मारते. एक दोन नव्हे तर अनेकदा महिलेने मारलेले दिसत आहे. आजूबाजूचे काही कर्मचारी हे पाहून आश्चर्यचकित होतात आणि काही जणांनी या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावर टाकला. तो सध्या संपूर्ण महाराष्ट्रात तुफान व्हायरल होत आहे. या घटनेमुळे एसटी कर्मचाऱ्याच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ MSRTC या घटनेची गंभीर दखल कधी घेणार आहे हे पाहणे महत्त्वाचे असून संबंधित अधिकारी काय निर्णय देतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. दरम्यान सोशल मीडियावर नागरिकांनी महिलेच्या वर्तनाचा निषेध केला असून एसटी कर्मचाऱ्याच्या सुरक्षिततेसाठी अधिक कडक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून लवकरच अधिकृत माहिती समोर येण्याची शक्यता आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.